सिद्ध पिंपरी येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न. महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीशजी महाजन यांच्या 25-15 या आमदार निधीतून श्री क्षेत्र सिद्ध पिंपरी येथे श्री दत्त महाराज, श्री हनुमान महाराज, श्री महादेव महाराज या मंदिराच्या विकास कामासाठी सातत्याने पाठपुरावा करून देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या विधानसभा प्रमुख तनुजा बबनराव घोलप भोईर यांनी कोणत्याही संविधानिक पदावर नसताना पाठपुरावा करून सिद्ध पिंपरी येथील ग्रामस्थांना विविध विकास कामांना निधी मिळवून दिल्याबद्दल समस्त ग्रामस्थांनी तनुजा बबनराव घोलप भोईर यांचे आभार व्यक्त केले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनीलजी बच्छाव, लोकसभा समन्वयक गिरीशजी पालवे, तालुका अध्यक्ष किरण भास्कर गायधनी, नाशिक जिल्हा सरचिटणीस कामगार आघाडी अतुल दानवटे, सुनील जाधव, नामदेव ढिकले व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच सरपंच भाऊसाहेब नाना ढिकले, उपसरपंच सुखदेव पवार, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन व संचालक, गावातील ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्व देशभरात मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली विकासाची गंगा अत्यंत जोमाने वाहते आहे. देशाचा विकास अत्यंत जोमाने होतो आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचाही विकास गेल्या 1.5 वर्षापासून अतिशय जोराने सुरू आहे. जे 2.5 वर्ष थांबलं होतं ते आता सुरू झालेलं आहे. मी तनुजाताईचा विशेष उल्लेख करेल की जिथं कोणी निधी दिला नाही, ज्या ज्या जागा दुर्लक्षित आहे, जे जे विषय दुर्लक्षित आहे, अशा ठिकाणी तनुजाताईंनी अत्यंत चाणाक्षपणे त्या गोष्टी ओळखून त्या त्या ठिकाणी निधी आणि विकास करण्याचं ठरवलं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर संसारी गावामध्ये आजपर्यंत कोणी राजाराम भाऊ गोडसे यांचा पुतळा उभारण्याचं, यांचं स्मारक उभारण्याचं कोणी विचार केला नव्हता. पण तनुजाताईंनी ते ओळखलं आणि त्या गावामध्ये पहिल्यांदा राजारामजी गोडसे यांचा पुतळा आणि स्मारक उभारण्याचं तनुजाताईंनी मनात चंग बांधला आणि ते पूर्ण पण केलं. त्याच्या उद्घाटनाला आम्ही गेलो होतो. तसंच या मंदिराचाही विषय असा होता की आजपर्यंत याला कोणी निधी दिला नाही किंवा निधी इकडे आला नाही. तेच ओळखून त्यांनी इथं निधी आणला. त्यांना महादेवाची कृपा होईल आणि सर्वच जण आपण त्यांच्याबरोबर राहू, त्यांचं पुढील भवितव्य उज्ज्वल होईल अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि विकासाच्या गंगेला सर्व जनतेचा सहभाग आमच्यावर राहील अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
श्री क्षेत्र सिद्ध पिंपरी येथे विविध विकास कामांचा शुभारंभ किंवा भूमिपूजन झालेलं आहे. आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या ग्रामविकास खात्यामधून 25-15 अंतर्गत जवळजवळ 3 भूमिपूजन इथं झालेले आहे.
आणि विशेष प्रयत्न म्हणून आदरणीय तनुजाताई घोलप, ज्या देवळाली विधानसभेच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विशेष प्रयत्नातून हा निधी मंजूर झालेला आहे. मी गिरीशभाऊ आणि तनुजाताईंचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. खरं तर आपण बघितलं, हा जो विकासाचा झंझावात आहे, केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, विविध विकास कामांच्या माध्यमातून केंद्र सरकार आणि राज्य सरकार अतिशय चांगली कामं करतायत. आगामी काळात सुद्धा हे कामं मोठ्या प्रमाणात होणार आहेत. 2024चं जर वातावरण आज बघितलं तर संपूर्ण भाजपामय झालेलं आहे आणि त्याचा एकच महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे मोदीजींचं कणखर असं नेतृत्व. आज आपण बघतोय देशाभरात नव्हे तर जगामध्ये मोदीजींचा डंका वाजतोय. याचं कारण असं आहे की अहोरात्र या माणसाने, मोदीजींनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलेले आहे. 9.5 वर्षामध्ये कुठेही सुट्टी न घेता, कुठेही आजारी न होता, कुठेही कमीपणा न दाखवता 18-18, 20-20 तास काम करून या देशाला अतिशय जागतिक स्तरावर उंचीवर नेलेलं आहे आणि त्याचं संपूर्ण श्रेय मोदीजींना आणि केंद्र सरकारला जात आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकारसुद्धा झपाट्याने काम करत आहे आणि आगामी काळात सुद्धा ज्या पद्धतीने आज ग्रामस्थांमध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि खरोखरच हे जे काही महादेव मंदिर आहे, अतिशय जागृत असं महादेव मंदिर, म्हणजे 16व्या शतकापासून स्थापन झालेलं हे जे महादेव मंदिर आहे आणि त्याची कृपा खरोखर या गावावर आहे, कारण त्याचमुळे हे गाव प्रगतशील आहे. राजकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, विविध क्षेत्रामध्ये या गावाने मुसंडी मारलेली आहे. विविध नेतृत्व या गावाने दिलेले आहे आणि त्यामुळे खरोखर या महादेवाचा आशीर्वाद या गावाला आहे. आगामी काळात सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते किंवा सर्व नेतृत्व या गावावर नक्कीच कृपा दाखवील आणि आगामी काळात विकास कामं होतील असा मी या ठिकाणी शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
क्षेत्र सिद्ध पिंपरी येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीशजी महाजन साहेब यांच्या माध्यमातून 25-15 या निधीतून आपण सिद्ध पिंपरी गावामध्ये श्री दत्त महाराज मंदिर, श्री हनुमान महाराज मंदिर व महादेव महाराज मंदिर याच्यासाठी निधीचा पाठपुरावा करून तो मंजूर करून आणलेला आहे. आज या गावामध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच असतील, सोसायटी सदस्य असतील, सर्वांच्या उपस्थितीत तसेच भारतीय जनता पार्टीचे आमचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी बच्छाव सर असतील, गिरीश पालवे साहेब असतील, अतुल तालुका अध्यक्ष अतुल भाऊ धनवटे, नामदेव काका ढिकले, रावसाहेब काका ढिकले असे इतर मान्यवरांच्या हस्ते आज मोठ्या थाटामाटात हा कार्यक्रम, भूमिपूजन सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित पार पडला. निश्चितच आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं काम देवळाली मतदारसंघामध्ये जनतेला दिसून येत आहे. खरोखरच जनतेचा पाठिंबा हा चांगल्या प्रमाणात कामांसाठी मिळत आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nashik लोकशाही न्यूजसाठी अविनाश मगर, nashik.